नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आता नवीनच ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तो म्हणजे असा की आता आपली काव्या कबुली देणार आहे तिच्या प्रेमाची आणि ती कबुली म्हणजेच की तिने जे प्रेम केलेलं होतं आधी ते सगळी पाठी ती पुसली जाणार आहे आणि आता ती फक्त आणि फक्त आपल्या पार्थची होणार आहे. ते म्हणजे पाहूया आजच्या भागामध्ये तिने नेमकं काय केलेलं आहे आणि हे शेवटपर्यंत तुम्ही पाहायचं आहे. आता आपला पार्थ आजच्या भागामध्ये तिला देणार आहे काव्यार्थ नावाचं लॉकेट आणि ते लॉकेट पाहिल्यानंतर ती खूप खुश होते. पाहता क्षणी त्याच्या प्रेमातच पडते. ती प्रेमात तर पडलेली आहेच, पण आज त्या प्रेमाची कबुली आहे. यानंतर तिला आठवतं की हा परफ्यूम मला त्यांनी गिफ्ट दिला होता आणि तो परफ्यूम ती हातामध्ये घेते आणि त्याच्याकडे पाहते आरशामधून, तर ते समोरच उभे असतात. तेव्हा ती उठते आणि त्यांच्याकडे जाते, त्यांच्या जवळ जाते. यानंतर तेही छान तिला प्रेमाने जवळ घेतात आणि त्यानंतर ती त्यांना तो परफ्यूम मारते आणि परफ्यूम त्यांच्या अंगावरती मारून झाला की तो तिच्याकडे पाठ करतो आणि उभा राहतो आणि दोन्ही हात वर करतो. तेव्हाही तो ती परफ्यूम त्यांच्या अंगावरती मारते आणि एवढ्या जवळ जाते की त्या जवळीकला काहीही आता उरलेलं नसतं. आता दोघंही जीवाने मनाने सगळ्यानेच एकरूप झालेले असतात, म्हणूनच तर ती एवढ्या जवळ गेलेली आहे. आता तिने त्याच्या एवढ्या जवळ जाऊन तिने त्यांना पाठीमागून मिठी मारलेली असते आणि तो क्षण बघण्यासारखाच असतो. तेव्हा पार्थला सुद्धा खूप आश्चर्य वाटतं आणि तोही खूप भांबावून जातो. त्यानंतर तो तिच्या हातावरती हात ठेवतो आणि पुन्हा तिच्याकडे हळूहळू वळतो. आता हळूहळू तिच्याकडे वळल्यानंतर तो पाहतो की तिच्या नजरेमध्ये फक्त आणि फक्त माझ्यासाठी प्रेम आहे आणि आता आपल्या काव्या खूप बदललेल्या आहेत, त्या फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम करत आहेत, त्यांना असंच जवळ घेऊया आणि त्यांच्या चेहऱ्यावरची केस मागे करूया असा विचारच करत असतो. आणि तोही अचानक एवढ्या जवळ जायला लागतो की ते एक दोघांमध्ये एकरूपच होणार असतात. आता एकरूप म्हटल्यावरती ते एकमेकांच्या एवढ्या जवळ येतात की ते आता स्वतःला दोघांना एकमेकांपासून थांबवू शकत नसतात, एवढे ते एकरूप होतात आणि एकमेकांमध्ये लीन होऊन जातात. आता हे एवढ्या जवळ आल्यानंतर उरते तरीही एक गोष्ट, ती म्हणजे जीवाचं तिने काहीच सांगितलेलं नसतं. आता हे तिच्या लक्षात येतं आणि तेवढ्यातच ती थोडंसं त्याला मागे करते आणि पटकन ती मागे झाल्यावरती तिच्या आठवणीत येतं की आपण आपले मागे झालेले काही किस्से आहेत ते अजून पार्थसोबत शेअर केलेले नाही आहेत, तर आपण एवढं एकरूप होऊ शकत नाही, त्यामुळे आता जे झालं ते झालं, पण मी पार्थच्या प्रेमामध्ये पडलेली आहे हे मात्र पार्थला कळालेलं आहे. आता हे बघूनच ती लाजून जाते आणि खाली डोकं करते. आता त्यानंतर तिला खूपच लाज वाटते आणि ती पटकन तिथून पळून जाते आणि हे सगळं आपल्या पार्थला खूप आवडतं. आता उरला फक्त प्रश्न एवढाच की आपली काव्या जीवाबद्दल त्याला कधी सांगणार आहे आणि हे सगळं सांगताना पार्थ काय रिॲक्ट होणार आहे ते पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं. पुढील अपडेट लवकरच. या व्हिडिओवरती तुमचं काय मत आहे ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा.